श्रोते नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत डॉ.मेधा लिमये यांचे विचार, कालिदासाची बोधवाक्य.
संस्कृत भाषेचं वैशिष्ट्य असं की ती अल्पाक्षर रमणीय आहे, म्हणजेच कमी शब्दातून मोठा अर्थ व्यक्त करते. कालिदास तर शब्दप्रभू होता, त्यामुळे मोठं तत्व अगदी लहानशा पण खोल अर्थ भरलेल्या बोधवाक्यात सांगण्याचं कालिदासाचं प्रभुत्वही स्तिमित करणारं आहे. मेघदूतात नर्मदा नदीचं वर्णन करताना कालिदासाचा यक्ष मेघाला सांगतो, हे मेघा, रिक्त झालेला तू नर्मदेचं वनगजांच्या मदाने कडवट वास येणारं जांभूळ वनातून अडखळत जाणारं पाणी पिऊन घे आणि पुढे जा. मग आतून भरलेल्या तुला वारा खेचून नेणार नाही, कारण रिक्त असलेला नेहमी हलका असतो आणि भरीव असलेला गौरवास पात्र असतो. इथे मूळ संस्कृत ओळ आहे, रिक्तः सर्वो भवति हि लघुः पूर्णता गौरवाय. ही ओळ जरी मेघाच्या संदर्भात असली तरी ती एक त्रिकालाबाधित सत्य सांगून जाते. ज्ञान, उत्तम विचार, चांगलं कर्तृत्व यापैकी काहीच ज्या माणसांकडे नसेल त्यांना हलकं समजलं जातं आणि जगात मानही दिला जात नाही. याउलट जे ज्ञानाने गुणांनी परिपूर्ण असतात ते गौरवास पात्र ठरतात. कालिदासाचं कुमारसंभवम हे महाकाव्य शंकर आणि पार्वती यांचा विवाह आणि त्यांचा ज्येष्ठ पुत्र कार्तिकेय याचा जन्म या कथानकावर आधारलेलं आहे. त्या महाकाव्यात शरीरमाद्यम खलु धर्म साधनम हे सुवचन आलेलं आहे. ह्या सुवचनाची पार्श्वभूमी अशी: हिमालयाची कन्या पार्वती हिनं शिवशंकराशी विवाह करण्याचा निश्चय केला होता. पण शंकर आपल्याशी लग्न करण्यास तयार होईल का याची तिला चिंता होती. म्हणून शंकराला प्रसन्न करून घेण्यासाठी तिने उग्र तपश्चर्या करण्याचं ठरवलं. तपाच्या खडतर आचरणात तिने अन्नपाणीही वर्ज्य केलं. ती खूपच कृश झाली. तिची सुंदर कांती कोमेजून गेली. तरीही तिने दृढ निश्चयानं तप सुरूच ठेवलं. अखेर शंकराने तिची परीक्षा घेण्यासाठी मुनिवेशात तिची भेट घेतली. त्यावेळी शंकराने विचारले, अपि क्रियार्थम सुलभम समित्कुशम जलान्यपि स्नान विधिक्षमाणि ते अपि स्वशक्त्या तपसी प्रवर्तसे शरीरमाद्यं खलु धर्म साधनम. तुला धार्मिक क्रिया करण्यासाठी समिधा आणि कुशगवत सहजपणे मिळतं आहे ना? स्नान करण्यासाठी चांगलं पाणी मिळतं आहे ना? तू स्वतःच्या शक्ती इतकंच तप करते आहेस ना? कारण शरीर हेच धर्मसाधनेचं पहिलं साधन आहे. पार्वतीला शंकराने शारीरिक शक्तीचं जे महत्त्व सांगितलं ते सर्वांसाठी आजही मार्गदर्शक आहे. मनुष्याला त्याचं जीवन कर्तव्य उत्तम प्रकारे पार पाडावायचं असेल तर पहिलं साधन त्याचं शरीर आहे.
आणखी एक उदाहरण देता येईल ते अभिज्ञान शाकुंतल ह्या नाटकातील. प्रसंग आहे राजा दुष्यंताला शकुंतलेचं प्रथम दर्शन होतं तेव्हाचा. दुष्यंताच्या मुखातून आलेल्या ओळी अशा: सरसिजम अनुविद्धम शैवलेनापि रम्यम मलिनमपि हिमांशोः लक्ष्मलक्ष्मीं तनोती. इयम अधिक मनोज्ञा वल्कलेनापि तन्वी किमिव हि मधुराणाम मंडनम नाकृतीनाम. शेवाळाने वेढलेलं कमळ सुंदर दिसतं. चंद्रावरचा डाग जरी मलिन असला तरी तो चंद्राची शोभा वाढवतो. ही सुंदरी वल्कल नेसलेली आहे तरी त्यामुळे अधिकच सुंदर दिसत आहे. कारण ज्या आकृती मुळातच सुंदर आहेत त्यांना काहीही शोभून दिसतं. इथे शेवटच्या ओळीतील विचारही कोणाला पटेल असाच आहे, जन्मजात सुंदराला काहीही शोभतं. असा हा श्रेष्ठ kavi kalidas. म्हणूनच म्हणावंसं वाटतं, अद्यापि यस्य गायन्ति कीर्तिं कविवराः अपि नमामि कालिदासंतं भारतीयं महाकवीम.
कालिदासाची बोधवाक्य याविषयी डॉ.मेधा लिमये यांचे विचार आत्ताच आपण ऐकलेत. चिंतन या कार्यक्रमात निर्मिती सहाय्य केलं होतं रत्ना मगरे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.